नमस्कार, मी मधुसूदन पत्की, maharashtra news च्या नेमकं तेच मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजपासून आपण नक्की निवडणुकीच्या दरम्यान राजकीय पक्षांचं चाललंय काय, सातारा जिल्ह्यात काय एकूण हार्टबीट आहेत लोकशाहीच्या या महोत्सवाच्या, याचा धांडोळा घेणार आहोत. आज तारीख तीन आहे, तीन एप्रिल, आणि एक एप्रिल पासून राजकीय पक्ष उमेदवारांचे नाव सांगण्यामध्ये एप्रिल फुल जनतेला करत चाललेले आहेत. नक्की कोण कधी आपला उमेदवार जाहीर करेल याबाबत अजूनही नक्की माहिती नाही आहे. प्रत्येकजण नावांची चर्चा करतायत आणि या नावांच्या चर्चेमध्ये नक्की कुणाला उमेदवार म्हणून त्याच्यावर शिक्का पडेल हे अजून कळलेलं नाही आहे. अर्थात आज म्हणजेच तीन एप्रिलला शरदचंद्र पवार गटाची जी राष्ट्रवादी पक्ष आहे त्याचा उमेदवार जाहीर होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाने खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना उमेदवारी दिल्याचं अनौपचारिकरित्या सांगितलेलं आहे. औपचारिकरित्या अद्याप त्यांची कुठलीही माहिती आपल्यापर्यंत आलेली नाहीये. मात्र एक तगडा भाजपचा एक खंबीर उमेदवार म्हणून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे पाहिलं जात आहे. आता मुद्दा जो येतो की दोन आघाड्या म्हणजे एक महायुती आणि महाआघाडी या दोन काँग्रेस आणि भाजप यांच्याबरोबर असणारे मित्रपक्ष, काँग्रेसच्या बरोबर असणाऱ्या मित्रपक्षांमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, तर भाजप बरोबर शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे यांचा गट आणि राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार यांचा गट आहे. आता या एकूणच महाराष्ट्रामध्ये साताऱ्याची जागा ही अतिशय लक्षणीय आहे. अजून तिथे उमेदवार जाहीर झाला नाही. नक्की राजकारण काय चाललंय याबाबत सगळ्यांच्याच मनामध्ये उत्सुकता आहे आणि साहजिकच ही उत्सुकता उमेदवारी जाहीर होईल त्यावेळेला संपेल. मात्र त्यापूर्वी काही अटकळी बांधल्या जातात, काही ठोकताळे सांगितले जातात. त्यामध्ये असं वाटतं की जी आघाडी आहे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने श्रीनिवास पाटील यांचं नाव घेतलं जाईल आजही असं वाटतंय. कारण खरं तर त्यांनी आपल्या तब्येतीच्या कारणामुळे या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. मात्र त्यांच्या एवढा तगडा उमेदवार आजही शरद पवार गटाकडे आपल्याला पाहायला मिळत नाहीये. नावं घेतली जात आहेत, शशिकांत शिंदे यांचं नाव घेतलं जात आहे, बाळासाहेब पाटील यांचं नाव घेतलं जात आहे, सुनील माने यांचं नाव घेतलं जात आहे किंवा सत्यजित सिंह पाटणकर यांचं पण नाव घेतलं जात आहे. ही नावं घेतली जात असताना ह्यांच्या समोर जो विरोधी पक्षाचा म्हणजेच भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे ते आहेत उदयनराजे भोसले. त्यामुळे या उमेदवारांचा कितपत टिकाव उदयनराजेंपुढे लागेल याबाबतही संभ्रम असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच पुन्हा एकदा श्रीनिवास पाटील हेच उभे राहतील की काय असंही वाटत आहे. यामध्ये श्रीनिवास पाटील जर नाहीच या मतावर ठाम असतील तर उरलेल्या नावांमध्ये शशिकांत शिंदे यांचं नाव खूप जोरात घेतलं जात आहे. खरं तर त्यांनी त्यांनी पण सांगितलेलं आहे की मी लढणार नाही, श्रीनिवास पाटील उभे असतील तर आम्ही सगळी ताकद त्यांच्या मागे लावू. त्यांच्या पुढे परत विधानसभा आहे आणि साहजिकच लोकसभा लढवायची, परत विधानसभा लढवायची, हा सगळा द्राविडी प्राणायाम आहे. आणि लोकसभेत ते निवडून पुढे गेले तर विधानसभेमध्ये त्यांना महेश शिंदे यांचा पराभव करण्याचं जे स्वप्न आहे ते सत्यात कसं उतरणार हाही एक प्रश्न आहे. त्यामुळे साहजिकच एक शशिकांत शिंदे यांनी आपलं नाव काहीसं ज्याला आपण कुंपणावर ठेवू, हो नाहीच्या रेषेवर ठेवलेलं आहे. बाळासाहेब पाटील यांच्या दृष्टिकोनातूनही त्यांना त्यांचा मतदारसंघ कराडमध्ये राहणं आणि लोकसभेत जाण्याची फारशी त्यांची तयारी एकूण दिसत नाही. यानंतर जी नावं आहेत उरलेली सुनील माने आणि सत्यजित सिंह पाटणकर, तर यांना उमेदवारी देणं, खरं तर ही निवडणूक अशी आहे की प्रत्येक जागा प्रत्येक पक्ष निवडून येणाराच उमेदवार दिला जातो किंवा दिला पाहिजे या अटीतटीवर लढवली जात आहे. त्यामुळे ही गोष्ट, ही वेळ प्रयोग करण्याची नाही आहे. सत्यजित सिंह पाटणकर किंवा सुनील माने हा शरद पवार यांच्या दृष्टीने प्रयोग असेल आणि आता प्रयोग करण्याची ही वेळ नसल्यामुळे ही नावं आहेत, मात्र प्रयोग करतील की नाही याबाबत नक्कीच शंका आहे. या पलीकडे जाऊन एक महत्वाचं नाव आहे ते पृथ्वीराज चव्हाण, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, प्राईम मिनिस्टर ऑफिस ज्यांनी सांभाळलं आणि सगळ्यात उत्तम उमेदवार ज्यांचा संपर्क आहे, काँग्रेसचं मोठी ताकद आहे आणि राष्ट्रवादींनी त्यांच्या मागे ताकद लावली तर तोही एक मोठा प्लस पॉईंट त्यांच्या दृष्टीने होऊ शकतो. मात्र त्यांचं चिन्ह काँग्रेस पक्ष हा ते सोडायला तयार नाहीत, साहजिक आहेत. आनंदराव चव्हाण त्यांच्या वडिलांपासून गेली साठ पासष्ट वर्षांचं, सत्तर वर्षांचं एक ताकद त्यांच्या मागे काँग्रेसची आहे. त्यामुळे ते काँग्रेसमधून राष्ट्रवादीत येणं किंवा राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवणं हा विषय होऊ शकत नाही. एक तर जागा एक्सचेंज करणं, ज्याला आपण म्हणूया, भिवंडीची जागा राष्ट्रवादीला द्यायची आणि सातारची जागा काँग्रेसनी घ्यायची किंवा इतर कुठल्या जागा, या पर्यायाचा विचार केला जातोय. मध्यंतरी जयंत पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांची भेट झाली, मात्र त्यातून ठोस असं काही सांगणार नाही असं सांगितलं साहजिक आहे, कारण दोघांची जर काही बंद कमऱ्यामध्ये चर्चा झालेली असेल तर ती जाहीर करण्यासारख्या गोष्टी असतात असं नाही आहे. आणि बंद कमऱ्यामध्ये चर्चा झाल्यावर काय होतं हे आपण युती शासना म्हणजे उद्धव ठाकरे आणि अमित शहा यांची चर्चा झाली तेही पाहिलेलं आहे. त्यामुळे साहजिक आहे की ह्या गोष्टी जाहीर केल्या जाणार नाहीत, होणार नाहीत. कालांतराने आपल्याला काही त्यातल्या गोष्टी कळू शकतील. मात्र पृथ्वीराज चव्हाण हे एक महत्त्वाचं नाव आहे आणि जर काँग्रेसला ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाने दिली तर इथे एक चांगली तुल्यबळ लढत आपल्याला पाहायला मिळेल. थोडक्यात मी मागच्या एक दोन निवडणुकांचे आढावा मी याच्याकरता घेतो की उदयनराजे भोसले हे पोटनिवडणुकीमध्ये पराभूत झाले. एकूण वीसशे एकोणीस सालामध्ये जी पोटनिवडणूक झाली त्यामध्ये उदयनराजे भोसले यांचा पराभव झाला होता. मात्र त्याच्या अगोदर वीसशे एकोणीस सालामध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये ते विजयी झाले होते, ते राष्ट्रवादीचे उमेदवार होते आणि भारतीय जनता पक्षाची उमेदवारी त्यानंतर अवघ्या तीन साडेतीन महिन्यात घेऊन ते निवडणूक लढले आणि त्यामध्ये पराभूत झाले. अर्थात दोन अडीच लाख मतांनी ते विजयी होत होते आणि एकोणनव्वद हजार मतांनी ते पराभूत झाले. मात्र हे अंतर श्रीनिवास पाटील ज्यांनी त्यांना पराभूत केलं त्यांनी बऱ्यापैकी कापलं असं म्हणावं लागेल आपल्याला. आणि साहजिकच आपल्याला ही गोष्ट मान्य करावी लागेल की श्रीनिवास पाटील यांनी ती निवडणूक जिंकली होती आणि पुन्हा एकदा तुल्यबळ उमेदवार म्हणून ते पुन्हा रिंगणात उतरले तर ही निवडणूक पुन्हा एकदा तुल्यबळ होऊ शकते. मुद्दा असा आहे की या मागच्या निवडणूक म्हणजे चौदा सालची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये अडीच पावणे तीन लाखाच्या वर उदयन महाराज गेले होते. याचं कारण राजेंद्र चोरगे किंवा आर पी आयचे अशोक गायकवाड किंवा पुरुषोत्तम जाधव हे त्यांच्या पुढे उमेदवार होते आणि या तिघांच्या मतांची बेरीज सर्वसाधारणपणे तीन लाख मतांपर्यंत जात होती. एकूण मतदानाचा जर काही आपण काढलं तर साडे अकरा ते बारा लाख मतदान या दोन्ही निवडणुकांमध्ये, तिन्ही निवडणुकांमध्ये म्हटलं तर आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. म्हणजे एक पोटनिवडणूक आणि दोन निवडणुका ह्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे बारा लाख मतांपर्यंत मतदान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. वीसशे एकोणीस सालात जे मतदान झालं होतं ते अकरा लाख साडे अकरा लाखाच्या पर्यंत होतं. तर पोटनिवडणुकीमध्ये ते मतदान वाढलेलं पाहायला मिळतं. जवळजवळ सव्वा लाख ते एक लाख पस्तीस हजारहून अधिक मतांनी अवघ्या तीन महिन्यामध्ये मतदान वाढलेलं होतं. आणि ही खरोखर आश्चर्य आणि एका अर्थाने लोक सजग आहेत याचे खूण आहे, याचं चिन्ह आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला यापुढे करावा लागणार. मात्र आत्ता सध्या तरी इथे पक्षा पक्ष म्हणून राष्ट्रवादीला अतिशय चांगली आपण एक म्हणू बॅकग्राऊंड आहे, पार्श्वभूमी आहे. मात्र नेता कोण किंवा उमेदवार कोण असा प्रश्न आहे. आणि उदयनराजे भोसले आणि भारतीय जनता पक्ष यांच्याकडे मात्र त्या मानाने बऱ्यापैकी स्टॅबिलिटी, एक स्थैर्य आहे. निवडणूक उमेदवार कोण असला हे दोन्हीही पक्ष म्हणजे आत्ताचा सत्तारूढ भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हे किंवा आघाडी हे दोघेही जण एकमेकांशी ज्याला आपण पैलवानाच्या भाषेत खडाखडी करतायत त्या पद्धतीने करतायत. कोण नाव अगोदर जाहीर करेल त्यानंतर आपलं नाव जाहीर करण्याचा एकूण मनसुबा असावा असंही दिसतंय. मात्र निवडणूक रंगतदार होणार हे आता नक्की झालेलं आहे. तेव्हा अशाच अपडेट पाहण्याकरता आपण भेटत राहूया, बोलत राहूया नेमकं तेच मध्ये जे तुमच्या नेमकं मनात आहे ते. पुन्हा एकदा हा व्हिडिओ आपल्याला आवडेल, आवडला तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेअर पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.